जय महाराष्ट्र. मला मी विष्णू कारमपुरी महाराज, जन विकास क्रांती सेनेचा अध्यक्ष. या ठिकाणी गेल्या दोन दिवसापूर्वी सोलापुरातील मतदार याद्यांबाबत झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रारूप यादी जे जाहीर झालेली आहे त्या प्र त्या यादीमध्ये फार मोठा गोंधळ आहे. गोंधळच नाही, गोंधळात गोंधळ आहे. अशा परिस्थितीमध्ये ते पूर्णपणे यादी शुद्धीकरण करा तरच निवडणुका घ्या अशा प्रकारचं निवेदन दिलं. पण प्रत्यक्षात या ठिकाणी परत यादी तपासून पाहता माझं स्वतःचं सुद्धा नाव त्या ठिकाणी नसल्याकारणानं माझा नगरसेवक किंवा माझ्या प्रभागातील नगरसेवक मी निवडून देण्याचा मला अधिकारच नाही किंवा कसा निवडून द्यावा असा प्रश्न निर्माण झाल्याकारणानं जवळजवळ सकाळीपासून आत्तापर्यंत दोनशे बासष्ट लोकांचं नावं प्रभाग बारामधून एकवीसमध्ये पडलेले आहेत. प्रभाग एकवीसच्या मतदार यादीत समावेश झालेले आहेत. ते एकवीसच्या यादीतील दोनशे बासष्ट लोकांचं मतदारांचं नाव परत बारामध्ये समाविष्ट करा प्रभाग बारामध्ये अशा प्रकारचं या ठिकाणी पूर्णपणे अर्ज भरलेला आहे, रीतसर अर्ज भरलेला आहे. पण एक या ठिकाणी सांगावं वाटतं की जो नगरसेवक आपला प्रभागाचा विकास करतो किंवा सेवा करतो किंवा नागरी सुविधेपासून पाण्यापासून दिवाबत्तीपर्यंत रस्त्यापर्यंत तो सेवा करतो, तो नगरसेवक निवडायचा अधिकार आपल्याला नाही आहे. अशा प्रकारची अवस्था या निवडणूक आयोगानं या ठिकाणी करून टाकलेला आहे. म्हणून माझा प्रभागातील माझा नगरसेवक निवडून देण्याचा अधिकार मला द्यावा अशा प्रकारच्या इच्छेने किंवा अशा प्रकारच्या भावनेनं मी या ठिकाणी प्रभाग बारामधील सर्व नावे एकवीसमध्ये गेलेले आहेत, जे कोणते नावे गेलेले आहेत ते सर्व नावे परत बारामध्ये समाविष्ट करावा प्रभागमध्ये असं मागणी केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.